नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाचे योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन. सोलापूर जिल्ह्यासाठी पशुसंवर्धन विभागाने एक योजना आणलेली आहे. त्याचे GR हे प्रसिद्ध करण्यात आले आहे. पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडील सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा परिषद उपकर योजनेमधून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनेतील वैयक्तिक लाभाच्या योजना राबवण्यात येतात. यासाठी पात्र लाभार्थींनी 24 जानेवारी 2026पर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय सोलापूर यांनी केले आहे. जिल्हा परिषद उपकर योजना एक आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या शेतमजूर व शेतकऱ्यांना 75% अनुदानावर 4 शेळ्या व 1 बोकड वाटप करणे. 2 आहे, 50% अनुदानावर पशुपालकांना मिल्किंग मशीन पुरवणे. वरील योजनांसाठी पात्र लाभार्थीकडून अर्ज मागवण्यात येत असून सदरचे अर्ज दिनांक 5 जानेवारी 2026पासून पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती तसेच सर्व पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर WWZP Solapur उपलब्ध आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 24 जानेवारी 2026 आहे. तरी इच्छुक पात्र लाभार्थींनी वरील योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन माननीय अध्यक्ष, कृषी पशुसंवर्धन व दुग्धशाळा समिती, जिल्हा पंचायत सोलापूर तथा श्री कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जीप सोलापूर, माननीय उपाध्यक्ष, कृषी पशुसंवर्धन व दुग्धशाळा समिती, जीप सोलापूर तथा श्री संदीप कोहिनकर, अतिमुख्य कार्यकारी अधिकारी, जीप सोलापूर व डॉक्टर VD Yewale, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, जीप सोलापूर यांनी केले आहे. तरी अशा प्रकारे तुम्हाला हा GR मध्ये पूर्ण योजनेचे माहिती देण्यात आली आहे आणि या योजनेचा अर्ज डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आले आहे. तेथून तुम्ही डाउनलोड करून त्याचे प्रिंट काढून तुम्ही फॉर्म भरून आणि जे जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहेत ते फॉर्म जोडून ते तुम्ही अर्ज हे जवळच्या पंचायत समितीमध्ये किंवा पशु अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये हे अर्ज तुम्ही जमा करू शकता आणि ह्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ह्यामध्ये तुम्हाला 4 शेळ्या, 1 बोकड आणि दुसरं म्हणजे मिल्किंग मशीन हे तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.